बाबा, आम्ही निघतोय, संध्याकाळपर्यंत परत येऊ. तुम्ही प्लीज घराची काळजी घ्या. हो, तुमचं जेवण टेबलावर ठेवलं आहे. जेव्हाही भूक लागेल तेव्हा जेवून घ्या. रात्रीपर्यंतचं जेवण बनवलं आहे. आम्हाला यायला उशीर होईल. थकून आल्यानंतर जेवण बनवण्याची इच्छा होणार नाही. आणि तसंही आम्ही लोक बाहेरूनच खाऊन येणार आहोत. आणि हां, जाता जाता बाहेरून कुलूप लावून जात आहोत. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. दोन्ही मुले आणि सुना असे म्हणत आपल्या कुटुंबासह घराबाहेर पडले. आज त्या लोकांचा रिसॉर्टला जाण्याचा मूड होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मौज मजा करायची असा त्यांचा प्लॅन होता. पण एकदा सुद्धा कुणी विश्वासरावांना विचारले नाही की तुम्हाला यायचं आहे की नाही. विश्वासराव आता सोफ्यावरून उठले आणि खिडकीजवळ जाऊन उभे राहिले. खिडकीतून बाहेर पाहिले तर त्यांची दोन्ही मुले आपापल्या कारमध्ये मुलांसोबत बसून रवाना झाले. थोडा वेळ ते तसेच खिडकीतून बाहेर पाहत राहिले. त्यानंतर उदास मनाने हळूहळू चालत ते डायनिंग टेबलजवळ आले आणि तिथे ठेवलेले जेवण उघडून पाहिले तर एका कापडामध्ये 5 चपात्या, एका भांड्यात पातळ वरण, एक प्लेटमध्ये सॅलडच्या नावाने एक कांदा कापून ठेवला होता. त्या जेवणाकडे पाहून मनातल्या मनात ते विचार करू लागले, आता सकाळचे 8 वाजत आहेत. आज पूर्ण दिवस मला याच जेवणावर काढायचा आहे. रात्रीसुद्धा जेवण मिळणार नाही. एवढ्या जेवणामध्ये माझे पोट कसे भरेल? मागच्या वेळेस सुद्धा हे लोक फिरण्यासाठी गेले होते तेव्हा सुद्धा सुनबाईने किती कमी जेवण बनवून ठेवले होते. रात्री घरी आल्यानंतर विश्वासरावांनी फक्त एवढेच म्हटले होते की सुनबाई, मला खूप जोराची भूक लागली आहे. त्याच वेळेला दोन्ही सुनांनी लगेच आदला आपट करण्यास सुरुवात केली होती. आणि मुलं तसेही आपल्या बायकांपुढे काहीच बोलत नसत. आणि आज सुद्धा पुन्हा तेच. एक दीर्घ श्वास घेऊन विश्वासराव आपल्या रूमकडे आले. त्यांच्या रूममध्ये लावलेल्या बायकोच्या फोटोकडे पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. एक ही होती जी मला कधीही उपाशी पोटी ठेवत नव्हती, पण ती गेल्यानंतर पोटभर जेवणासाठी मला तरसावे लागत आहे. विचार केला होता की रिटायरमेंटनंतर कुटुंबासोबत खूप फिरेन. इथे मी आजारी नाही आहे तरीसुद्धा घरातील प्रत्येक जण मला आजारी बनवण्याच्या प्रयत्नात आहे. माहीत होते की प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, परंतु ह्या बाजूचा मी तर कधी विचारसुद्धा केला नव्हता. अगोदर किती फिरण्याचा शौक होता. महिन्यातून 2 वेळा तर कुटुंबासोबत बाहेर फिरण्यासाठी हमखास जात होतो, पण आता कितीतरी महिने तर घराच्या बाहेर सुद्धा पडलो नाही. हे लोक जेव्हा केव्हा जातात तेव्हा घराला कुलूप लावून निघून जातात. एकदा सुद्धा विचारत नाही की बाबा तुम्हाला यायचं आहे का? आता तर जीव घुटमळतो, कारण हे लोक बाहेर कोणाबरोबर बोलू सुद्धा देत नाहीत. आजकाल माहीत नाही काय झालं आहे. मित्रांचे फोन येणे सुद्धा बंद झाले आहे किंवा कोणाचा फोन सुद्धा लागत नाही आहे. आपल्या घराचा राखणदार बनवून ठेवला आहे मला. जेव्हा माझे हातपाय चालत आहेत तेव्हा माझी कदर नाही आहे. मग ज्या दिवशी अंथरुणावर पडेन तेव्हा तर मला विचारणार सुद्धा नाहीत. त्यामुळे आता कोणत्या ना कोणत्या निर्णयावर पोहोचणे खूप गरजेचे आहे. आता विश्वासराव मनातल्या मनात विचार करत होते. तेवढ्यातच त्यांच्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून फोन आला. जेव्हा फोन उचलला तेव्हा दुसऱ्या बाजूने त्यांचा मित्र मदन बोलत होता.
काय विश्वास मित्रा, कसा आहेस? किती दिवसांनी तुझा फोन लागला आहे. अरे मदन, आज एवढ्या दिवसांनी तुला माझी आठवण कशी आली? अरे मित्रा, हे विचारण्यासाठी की कधीपर्यंत तू वहिनींनी जाण्याचे दुःख धरून बसणार आहेस? पुढचा काही विचार केला आहेस की नाही? म्हणजे म्हणजे ह्या वेळेला आम्ही सर्व मित्र मिळून रामेश्वरला फिरण्यासाठी जात आहोत. तू सुद्धा येशील ना ह्या वेळेला? मागच्या 2 वेळेला तू यायला नकार दिलास. मी नकार दिला? कधी? अरे मागच्या वेळेला वैष्णवदेवी यात्रेला गेलो होतो आणि त्या अगोदर बद्रीनाथला गेलो होतो. तुझ्या फोनवर फोन केला परंतु तुझा फोन लागत नव्हता. शेवटी तुझ्या मुलाच्या फोनवर फोन लावला तेव्हा तुझ्या मुलाने सांगितले की बाबा तुमच्यासोबत येण्यास तयार नाहीत. आता आईशिवाय त्यांचे मन लागत नाही. पण ह्या वेळेला मी दुसऱ्याच नंबरवरून तुला फोन लावला तेव्हा कमालच झाली, तुझा फोन लागला. हे ऐकून विश्वासराव हैराण झाले. त्यांना तर अजिबात माहीत नव्हते की आपले मित्र 2 वेळेला फिरायला जाऊन आले आहेत. याचा अर्थ मुलांनी त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवलीच नाही. आणि मग आपला मोबाईल. अरे विश्वास मित्रा, काय झाले? काही बोलणार आहेस की नाही? अचानक मदनच्या आवाजाने विश्वासरावांची तंद्री तुटली. अरे ह्या वेळेला नक्की येईन. किती पैसे काढायचे आहेत ते सांग, मी देईन. हां ठीक आहे, मी तुला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करतो आणि त्याच ग्रुपवर तुला सर्व डिटेल्स मिळतील. कमीत कमी तू होकार तर दिलास. पण आम्ही उद्याच निघत आहोत. तू काळजी करू नकोस, तुझी तिकीट अगोदरच बुक करून ठेवली होती. जर या वेळेला तू फोन उचलला नसतास तर आम्ही आज तुझ्या घरी येणार होतो. अच्छा ठीक आहे, सर्व प्रवासाची माहिती अर्ध्या तासात पाठवतो, पण तू पटापट तयारीला लाग, उद्या सकाळीच निघायचं आहे. एवढं बोलून मदनने फोन ठेवला. मदनने फोन ठेवताच विश्वासरावांनी आपला फोन चेक केला तर त्यांच्या सर्व मित्रांचे नंबर ब्लॉक करून ठेवण्यात आले होते. त्यावेळेला त्यांना आठवलं की मागच्या वेळेस मुलांना माझ्या भरोशावर ठेवून ते चौघही उटीला गेले होते आणि त्यानंतर त्यांच्या मित्राचे फोन येणे बंद झाले होते. हे सर्व आठवल्यानंतर विश्वासरावांचे डोके चक्रावू लागले. एवढा मोठा धोका! काही वेळ डोळ्यात अश्रू आणून ते आपल्या बायकोच्या फोटोकडे पाहत राहिले. मग आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत सर्वात अगोदर विश्वासरावांनी आपल्या सर्व मित्रांचे फोन नंबर अनलॉक केले. मग उठून आपल्या कपाटामधून टूरवर जाण्यासाठी लागणारे सर्व कपडे काढून बॅग पॅक केले. आपले स्पोर्ट्स शूज काढले आणि त्याच्यावर जमा झालेली धूळ साफ केली. काही कॅश आणि ID card आपल्याजवळ घेतला. मोबाईलमध्ये अकाउंट बॅलन्स चेक केला. आपल्या औषधांचा बॉक्स बॅगमध्ये ठेवला. जेवढा वेळ मिळाला तेवढा वेळ त्यांनी स्वतःची पॅकिंग करून घेतली आणि दुसऱ्या दिवशीची वाट पाहू लागले. रात्री जेव्हा मुले घरी आली तेव्हा विश्वासराव झोपले होते. त्यावेळेला कोणीही त्यांच्या रूमकडे जाण्याचे कष्ट घेतले नाहीत. सर्व आपापल्या रूममध्ये जाऊन झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं आणि सुना जेव्हा चहा पित होते तेव्हा विश्वासराव तयार होऊन आपली बॅग घेऊन बाहेर आले.
त्यांना पाहताच मोठा मुलगा म्हणाला, अहो बाबा, कुठे निघालात? मी माझ्या मित्रांबरोबर रामेश्वर टूरला जात आहे. माझे तिकीटसुद्धा आहे. विश्वासरावांचे हे बोलणे ऐकून चौघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. तेवढ्यात मोठी सुनबाई म्हणाली, पण बाबा, तुम्ही असे कसे जाऊ शकता? मुलांच्या परीक्षा चालू होणार आहेत आणि आम्हाला सुद्धा दिल्लीला जायचं आहे. माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे. मग मुलांना आम्ही कोणाच्या भरोशावर सोडून जाणार? तुम्ही विचार केला आहात का? तेवढ्यात छोटी सुनबाई म्हणाली, का उगाच फालतू पैसे खर्च करत आहात? तुमच्याकडे जर एवढेच पैसे असतील तर थोडेफार आम्हाला सुद्धा द्या. आणि तसेही एवढ्या वयात का उगाच कुठे फिरत आहात? उद्या जाऊन कुठे पडलात तर कोण तुमची सेवा करेल? म्हणून गपचूप तुमचे सामान रूममध्ये ठेवा. मला ऑर्डर देणारी तू कोण आहेस सुनबाई? तुम्ही लोकांनी मला घराचा रखवालदार समजून ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना माझ्या भरोशावर सोडून निघून जाता आणि तुम्हा लोकांची हिंमत कशी झाली माझ्या मोबाईलमधील माझ्या मित्रांचे फोन नंबर ब्लॉक करण्याची? बाबा, ते तुम्हाला कोणी डिस्टर्ब करू नये म्हणून ब्लॉक केले होते. अच्छा, माझ्या आरामाची एवढीच काळजी आहे तर तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळा. आणि राहिली गोष्ट माझ्या फिरण्याची, खर्चाची, तर त्यासाठी मी स्वतः माझ्या पैशातून खर्च करत आहे. त्यामुळे कोणालाही मला काहीही सांगण्याची गरज नाही आहे. एवढं बोलून विश्वासराव घराबाहेर पडले. मित्र आणि मैत्रिणींनो, विश्वासरावांनी घेतलेला निर्णय योग्य होता का, की त्यांनी आपल्या मुलांचे सुनांचे ऐकून फिरायला न जाता घरी राहायला हवे होते? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. अशा नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन गोष्टी घेऊन आपण पुन्हा भेटतच राहणार आहोत. धन्यवाद.